बालपण ते झुलायाचे, बालपण ते झुलायाचे, अंगा खांद्यावर खेळायचे, राग लोभाने जाने वाढविले, दिली झेप गगनात. कळ्या फुलासम जीवन हे फुलविले, कळ्या फुलासम जीवन हे फुलविले. अशा प्रिय पप्पास आमुचा प्रणाम, अशा प्रिय पप्पास आमुचा सलाम. प्रणाम पप्पा सलाम, प्रणाम पप्पा सलाम, प्रणाम पप्पा सलाम.
नमस्कार, मी शलाका पवार, म्हणजे आधीची शलाका देसाई. तुम्ही मला आधी यदाकदाचितमध्ये पाहिलं आहे, आता दिवसा तू रात्री मी या नाटकामध्ये मी काम करते. यापूर्वीसुद्धा मी नाटकात कामं केली आहेत, Serial मध्ये कामं केली आहेत, त्यानिमित्ताने तुमची आणि माझी ओळख आहे. पण आज मी एका लेकीच्या भूमिकात आहे आणि त्या भूमिकेतले माझे हिरो म्हणजे माझे वडील आज माझ्याबरोबर आहेत, अमूल देसाई. आणि ते आज पहिल्यांदाच कॅमेरा फेस करतात, त्यामुळे बरेचसे नर्वस आहेत. नॉर्मली आम्ही फक्त फोटो काढायला जरी उभे राहिलो तरीसुद्धा बाबा एकदम असे टेन्स्ड असतात आणि आज प्रत्यक्ष कॅमेरामध्ये ते आहेत, त्यामुळे पण ते मला म्हणालेत की ते खूप माझ्याबद्दल चांगलं चांगलं बोलणार आहेत, रादर प्रयत्न करणार आहेत तसा. तर मी लहान असल्यापासून कॉन्व्हेंटमध्ये होते, त्यामुळे मराठीशी संपर्क तसा कमी होता, म्हणजे वाचण्याचा किंवा गोष्टी किंवा असं खूप कमी मला मराठीतलं ज्ञान होतं. पण माझ्या आजोबांनी मला नाटकाकडे वळवलं आणि त्याचं पूर्ण श्रेय मी माझ्या आजोबांना आणि माझ्या फॅमिलीला देते. माझ्या वडिलांनी मला कधीच नाही म्हटलं नाही.
ॲक्च्युली शलाकाला ह्या फील्डमध्ये इंट्रोड्यूस करण्याला माझे वडील कारणीभूत होते, कारण माझे वडील स्वतः पेंटिंग आर्ट ड्रॉइंग आर्टिस्ट होते आणि त्यांना ती खूप आवड होती. आणि इनफॅक्ट जेव्हा वडिलांनी मी त्यांना शलाकाला एक बापू नावाचे बदलापूरचेच एक लोकल आर्टिस्ट होते, त्यांच्याकडे त्यांनी इंट्रोड्यूस केलं आणि त्यांनी खूप मेहनत घेऊन तिच्याकडनं वाचन करून घेणं, मराठीचं ज्ञान करून घेणं, because ती कॉन्व्हेंट स्कूलमध्ये असल्यामुळे तेवढं तिचं वाचन मराठीचं नव्हतं. आणि त्यानंतर तिथे जे जो पिकअप घेतला आणि जो पहिलं नाटक जे एकच प्याला म्हणून जे बदलापुरात झालं ते मला अजूनही आठवतं. आणि तेव्हा राजा गोसावी हे बदलापूरला येऊन त्याने त्यांचं ॲप्रिशिएट केलं. केल्यानंतर त्याचं कौतुक मला अजूनही आहे की धावना देवी म्हणजे मला झालं
हो, तेव्हा मी अगदीच लहान होते, म्हणजे मी दहावीत होते आणि राजा गोसावींबरोबर मला काम करायला मिळालं, ती माझ्या आयुष्यातली आठवणीची घटना आहे.
पहिली पहिली घटना ती.
आणि त्याच्यानंतर मी एकांकिका करत गेले. पण बाबांनी कसं असं आम्हाला दोघांनाही, म्हणजे माझ्या भावाला आणि मला कधीच असं सांगितलं नाही की अभ्यास एके अभ्यास करा आणि नाटकाकडे वळू नका.
खरं नाही
नेहमी it was mobility, म्हणजे मला कुठे जायचं आहे, कुठच्या फील्डमध्ये जायचं आहे याचं पूर्ण स्वातंत्र्य.
बरोबर.
आणि त्यांची बेस्ट गोष्ट म्हणजे मा माझे तर ते मित्रच आहेत, त्यांच्याशी काय वाटेल ते बोलते. तर आपल्याला आठवणारी गोष्ट म्हणजे जेव्हा पाऊस पडायचा खूप, तर भिजायला मला आणि बाबांना भिजायला प्रचंड आवडतं.
हां हां खूप खूप पहिल्या पावसाला अगदी खूपच नाही का.
<laughs> तर आम्ही दोघंही त्यांची बाईक काढायचो, मी त्यांच्या मागे बसायचे आणि दोघेही चिंब भिजत आम्ही अख्खं बदलापूर, आमचं गाव आहे बदलापूर, तिथे आम्ही अख्खं फिरून घ्यायचो आणि मनसोक्त पाऊस एन्जॉय करायचो.
बरोबर बरोबर
ही एक मस्त आठवणीतली गोष्ट आहे आमच्या दोघांच्या. आणि असं मारण्या बिरण्याचा प्रसंग कधी आठवतोय तुम्हाला?
कधीच नाही, कधीच नाही, कधीच नाही.
पण लग्नाच्या वेळी तुम्ही मला एक <laughs> माझं लव्ह मॅरेज आहे संतोषशी, तर तुम्ही बोला आता, हे तुम्हीच सांगा.
फक्त हो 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 फक्त बरोबर. आणि ना हो ॲक्च्युली एक वडील म्हणून मला नेहमी वाटायचं की आपल्या मुलीचं सिक्युरिटी लाईफची बघणं, आणि त्या दृष्टीने मला नेहमी वाटायचं की नाटकाच्या फील्डसारख्या याच्यामध्ये अनसिक्युरिटी राहणार, आणि म्हणून मी तिला असं कंपेल करत होतो की तू नवरा बघताना एक ॲश्युअर्ड इन्कमवाला नोकरीवालाच मुलगा बघावा, असं एक माझं मन सांगत होतं. आणि दुसरं कारण म्हणजे आमच्याकडे पण माझे वडील आर्टिस्ट असल्यानंतरसुद्धा ते काय कमर्शियली सक्सेस झाले नव्हते. त्यामुळे माझ्या डोक्यात थोडंसं एक मनात होतं की आर्टिस्टला पैसा मिळतो की न मिळतो, it's a doubtful, तर बेटर तू असा मुलाशी लग्न कर जिकडे तुला सिक्युअर्ड लाईफची राहील. आणि त्या दृष्टीने माझा थोडासा त्याला अपोज झाला होता. पण लेटर ऑन तिचं जे प्रेम होतं आणि तिने जे काही जिगर केली होती की मी लग्न करेन तर संतोष बरोबरच करेन, त्याने लेटर ऑन मी ते सगळं मागे घेतलं आणि मलाही रिअलाईज झालं की खरोखर एवढं यांचं प्रेम आहे, कारण मी स्वतः लव लव्ह मॅरेज केलेलं आहे. त्यामुळे लव्ह मॅरेजचा कन्सेप्ट माझ्या आईवडिलांनी sixty five years seventy five seventy years back love marriage केलं होतं. त्यामुळे लव्ह मॅरेज हा कन्सेप्ट मला मा मंजूर होता. फक्त वाटायचं आपल्या मुलीला लव्ह मॅरेज करताना नोकरीवाला ॲश्युअर्ड इन्कमवाला करावा, हे नॉर्मली ज्या प्रत्येक वडिलांना वाटतं तेच मला वाटत होतं. That was the reason की मी थोडासा अपोज करून लेटर ऑन मी ते सगळं मागे घेतलं आणि माझ्या मिसेसला कन्व्हिन्स केलं की ती खरोखर बाय हार्टेडली प्रेम करते आणि हा मुलगा बाकी सर्व गुणांनी चांगला आहे, कुठलं व्यसन नाही, कशाचं काही नाही, बाकी सगळे प्लस पॉईंट्स कॅल्क्युलेट करण्यासारखे होते. आणि मग लेटर ऑन ते लग्न आम्ही छान प्रकारे करून दिलं.
बाबा तुम्ही नेहमीच हळवे होता, म्हणजे कुठच्याही छोट्याशा गोष्टीलाही हळवे होतात ते पटकन.
मला
त्यांच्या डोळ्यात पाणी यायला काही कारण असं लागत नाही, फक्त माझी आठवण जरी आली त्यांना तरी त्यांच्या डोळ्यात पाणी येतं पटकन.
फोनवर बोलताना कॉ कम्युनिकेशन करताना सुद्धा कधी कधी असं फटकन डोळ्यातनं पाणी आलं होतं.
हो. आणि आपली एक खूप चांगली आणि अशी मेमोरेबल गोष्ट अशी आहे की जेव्हा मी वयात आले, म्हणजे आठवी नववीत गेले, तेव्हा मला बाबांना खूप काही सांगायचं असायचं, पण ते कसं सांगू असं मला वाटायचं बाबांना कळेल न कळेल, तर मी ते पत्र लिहायचे.
पत्र लिहून मी त्यांना पोस्ट नाही करायचे, हातात द्यायचे. आणि ते ही सवय त्यांचीच आहे, पत्र लिहिणं ही सवय माझ्या बाबांची आहे.
तसं
आम्ही इंटरनल कम्युनिकेशन करायला बरेचदा एकमेकांना पत्र लिहिली आहेत आणि ती एकमेकांना वाचून दाखवलीत. <laughs> म्हणजे with the emotions, with the crying, जे काय आहे ते स्क्रीन प्ले सारखं आम्ही एकमेकांना वाचून दाखवलीत. आणि त्याच्यामुळे आमच्यामध्ये कम्युनिकेशन गॅप कधीच नाही आला.
नाही, बरोबर, राईट.
आम्ही खूप एकमेकांशी त्याच्यामुळे जास्त कम्युनिकेट करू शकलो.
जास्त कम्युनिकेशन, बरोबर. ॲक्च्युली माझ्या वडिलांना आर्टची खूप आवड होती आणि त्यांना संतोषबद्दल एवढं काही होतं. म्हणजे जेव्हा फर्स्ट आम्ही यदाकदाचित नाटकाच्या प्रयोगाला मी, बा आबा बाबा आणि आम्ही सगळे गेलो होतो, अक्षरशः माझ्या बाबांनी पाठी येऊन त्याला कडकडून मिठी मारून डोळ्यातनं अक्षर ढळढळा रडले होते. You are a great artist आहेस आणि खूप मोठा माणूस होशील, अशी त्यांना एक काहीतरी त्यांना दिसत होतं की ते स्वतः आर्टिस्ट असल्यामुळे त्यांना आर्टची जाण होती. आणि संतोषही आबांवरती भयंकर जीव होता. म्हणजे आबा आणि संतोष, म्हणजे इवन मा माझ्या आणि संतोषमध्ये जेवढं कम्युनिकेशन होत नव्हतं तेवढं माझ्या बाबांचं आणि संतोषचं कम्युनिकेशन व्हायचं. आणि
आणि त्यांची मुळात इच्छा होती की मा शलाकानी राईट ट्रॅक घेतलेला आहे, म्हणजे संतोष तिला कधी असं नाही म्हणणार की तू आता घरी राहा.
घेतलेलं आहे. हां हां, नाही खरं एक्झॅक्ट.
हे बेसिकली होतं की तिला जर आर्टची आवड आहे तर he will let her do whatever she wants. एक लहानपणीचा किस्सा मला आठवतोय की मी एक आठवी नववीत होते आणि आमच्याकडे तेव्हा वाटण करायचा प्रॉपर वाटा वरवंटा सगळं असं होतं, पाटा वरवंटा. तर त्या सगळ्यामध्ये आम्ही घरी आई आणि मीच होतो. तर आई म्हणाली आज तू वाटण कर, बघूया तुला येतं का. म्हणून मिरच्या वगैरे आणल्या आणि चटणी करायची म्हणून मी वाटायला लागले. मला काय फार येत नव्हतं पण मी वाटलं कसं तरी. आणि मग थोड्या वेळाने माझे हात एकदम झोंबायला लागले प्रचंड, आणि मला कळेच नाही कशामुळे झोंबतायत. तर आई पण खूप घाबरली आणि बाबा तेवढ्यात आले आणि माझे हात पूर्ण असे झोंबत होते, मी सारखी पाण्यात घालत होते हात. तर आल्यावर ते एवढे चिडले आईवर की तू कसं काय शलाकाला वाटायला लावलंस ते पण मिरच्या, तिचे हात पूर्ण झोंबतायत. तर आम्ही चंदन उगाळलं, म्हणजे बाबांनीच उगाळलं आणि मग माझ्या हाताला लावलं आणि आम्ही खूप वेळा हात असं धरून बसलेलो. म्हणजे अशा छोट्या छोट्या गोष्टी खूप आहेत माझ्या आयुष्यात ज्या मी सांगू शकते की बाबांनी माझी इतकी केअर घेतली आहे. आणि समीप आणि माझ्या बाबतीत तर काय तुम्ही सांगा आता.
खूप खूप व्हायचं. म्हणजे म्हणजे शलाकाच्या बाबतीत मी ऑलवेज खूपच म्हणजे केअर टेकन, जास्ती केअर घेत होतो. तिचे बर्थडेजना फार इम्पॉर्टन्स द्यायचो. आणि तेव्हा माझ्या मुलाला नेहमी वाटायचं की बाबा शलाकाकरता जेवढी केअर घेतात तेवढी माझी घेत नाहीत, तिच्या बर्थडेला इम्पॉर्टन्स एवढं देतात तेवढं माझ्या बर्थडेला देत नाहीत, ते सेलिब्रेशन फार मोठ्या प्रमाणात करतात. ते मी नेहमी त्या त्याला समजून सांगायचो की समीप, ही काही वर्ष आपल्याकडे आहे, काही वर्षांनी जाणार आणि तू लाईफ लाँग माझ्याबरोबरच आहेस, तर तुझी केअर घ्यायला आणि तू माझी केअर घ्यायला आपण आपली कंपनी लाँग टर्म बेसिसवर आहे, तर तू ते काळजी करू नको. आणि माझं एवढंच म्हणणं आहे, प्रत्येक वडिलांनी जी जाणारी मुलगी आहे ती आज किती वर्ष आपल्याला कंपनी देणार, त्या मुलीला जास्तीत जास्त केअर घेणं आणि त्याचे जास्तीत जास्त लाड करावेत असं एक माझं प्रांजळ मत आहे.
पण मुलगी कुठेही गेली तरी वडिलांना विसरणार नाही.
गेली नाही, that is right, that is truth.
She will have that attachment.
बरोबर
म्हणजे कुठेही गेली तरी बाबा काय करतायत आता, उठून कुठे आहेत, बरे आहेत ना, हे बघायला मुलगी मुलापेक्षा पुढे जाणार आहे, हे लक्षात ठेवा.
बरोबर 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 that is right, that is
लग्नानंतर जेव्हा मी ह्या घरी आले, पवारांच्या घरी आले, तेव्हा मला थोडंसं नवं होतं सगळं वातावरण. पण तेव्हासुद्धा बाबांनी मला जे सपोर्ट केला की काही हरकत नाही, असं सगळ्यांच्या लाईफमध्ये होतं. तू आत्ता मला सोडून चालली आहेस, त्यामुळे तुला असं वाटेल की तू माझ्यापासून लांब चालली आहेस, पण असं काही नाही आहे.
हो.
मी नेहमीच तुझ्यासाठी आहे आणि तुझ्या कुठच्याही कठीण प्रसंगी मी तुझ्याबरोबर कायम असणार आहे. आणि ते आजही जेव्हा मला काही अगदी साधं टेन्शन असतं, नाटकात काय प्रॉब्लेम असेल किंवा Serial चं काय म्हणा, काही गडबड झाली माझ्या करिअर ग्राफमध्ये, तर मी त्यांच्याशी नेहमी बोलते आणि मला खूप बरं वाटतं की कोणीतरी आहे. म्हणजे नवरा असतोच, नवरा पहिलाच असतो, पण वडीलसुद्धा आपल्या पाठी तितकेच खंबीरपणे उभे आहेत, हे मला खूप बरं वाटतं त्यांच्या बाबतीत.
शलाका सहा वर्षाची वयाचे सहा वर्षाची असताना एकदा जी हर हरवली होती, तो एक इन्सिडेंट माझ्या आयुष्यात मी कधीच विसरू शकलो नाही. मी जस्ट तिला म्हटलं वरतून मामाकडून बॅग घेऊन खालती आहे आणि मी आणि माझी मिसेस खालती होतो आणि कुठे चुकामुक झाली आणि त्यानंतर मी तिला शोधतोय शोधतोय, ती कुठेच ट्रेस आउट होत नाही. अर्धा पाऊण तास झाला, मी आपला वेडा पिशार का मी शोधतोय की हा मुलगी गेली कुठे, आणि रिझन की फक्त मी तिला बॅग आणायला सांगितलं, मी खालतीच उभा होतो, पण कोइन्सिडेंट काय झालं कळलं नाही की ती कुठे गेली. त्यानंतर आम्ही सगळं सर्च घेतलं, सगळं शोधलं, सगळ्या ठिकाणी गेलो. मग आम्ही पोलीस स्टेशनला जाऊन पोलीस कंप्लेंट केली आणि पोलीस कंप्लेंट करून परत येत असताना लकीली ती त्याच स्पॉटवरती अशीच माझी बॅग घेऊन उभी होती आणि जस्ट मी तिला जाऊन जी मिठी मारली आणि ती माझ्या डोळ्यातून अक्षरशः डोळ्याला पाणी यायला लागलं की ही मुलगी इतके दीड दोन तास त्या स्पॉटवरती तशीच बॅग घेऊन बसावी आणि मी आपल्या वेड्यासारखं शोधतोय की माझ्या एका बॅग आणण्याकरता म्हणून तिला मी पाठवलं आणि त्याला मला गिल्टी वाटायला लागलं की मी बॅग आणायला पाठवलं नसतं तर हा इन्सिडेंट नसता घडला. तू ते आठ आठवीत असताना इंटर स्कूलच्या कॉम्पिटिशनमध्ये तुझ्या पप्पाचा रोल, पप्पा एकांकिका केली होती वपू काळेंची, ते त्याला तुला प्राईजही मिळालं होतं आणि that was ते तो पहिला ओकेजन की ज्या आठवीत असताना प्राईज मिळण्याचा आणि एवढ्या अप्रतिम प्रकारे तू जे सादर केलं होतंस तो इन्सिडेंट मी कधीच आयुष्य विसरू शकलो नाही.
हां हां, वपू काळेंची. हो, प्राईज मिळण्याचा इंटर स्कूल.
त्यानंतर मला जो सगळ्यात आवडलेला रोल होता तुझा तो यदाकदाचितमधला, ज्या त्या रोलमध्ये तू कित्येक चारशे पाचशे प्रयोग जवळजवळ तू केलेस आणि त्या कित्येक वेळा मी ते नाटक बघायला ठिकठिकाणी आलेलो आहे.
हो हो.
मी ठाण्याला आलो आहे, कधी अंबरनाथला असेल, कुठे जिकडे असेल जिकडे चान्स आणि पॉसिबिलिटी होती तेव्हा तर मी तो रोल बघितलेला आहे आणि त्या रोलने हिला खरी पब्लिसिटी दिली मिळाली. यदाकदाचित हा पहिला नाटक की जिने तिला पाचशे प्रयोग मिळवून दिले, संतोषही मिळवून दिला, सगळ्या अचिव्हमेंट्स या यदाकदाचितच्या ग्रेट अचिव्हमेंट्स ज्या तिच्याही मेमरीत राहिल्या आहेत, माझ्याही मेमरीत राहिल्या आहेत.
आणि आताच आमचं बदलापूर छोटंसं गाव असल्यामुळे आणि आम्ही तिकडेच स्थायिक लोकं असल्यामुळे लोकं सगळे देसाई देसाई नावाने ओळखायचे. देसाईंची मुलगी, एक फॅक्टरीवाल्याची मुलगी, असं एक माहोल होता. आणि ह्या गेल्या पाच सात वर्षात मी जेव्हा बघतो तर कोण ना कोणतरी एखादा रिक्षावाला येतो किंवा कोणती परिचित माणूस येतो, तुमच्या मुलीचा तो रोल बघितला, ती Serial बघितली. आणि मी ॲक्च्युली वेळ नसल्यामुळे फारशा Serial बघत नसतो आणि मग कोणता कुठे सांगतो तुम्हाला ते सिरियलमध्ये बघितलं की नाही तुम्ही, ते मनात असं येतं की आज काय रिस्पेक्ट आणि काय मन भरून येतं की ह्या मुलीमुळे मला आज एवढं प्रे प्रेस्टीज मिळते. आणि त्यामुळे हा चल धन्यवाद.
आशीर्वाद आहेच तुमचा. लहानपणापासून मी सगळ्या गोष्टी म्हणजे माझ्या शाळेतल्या, घरातल्या सगळ्या गोष्टी बाबांना सांगते. आणि ह्याचा हाईट किस्सा म्हणजे माझ्या पोटात प्रचंड दुखायचं. माझं अपेंडिक्सचं ऑपरेशन झालं आहे जेव्हा मी आठवीत किंवा त्याच्याहूनही लहान होते, सहावी सातवीत होते. आणि जेव्हा माझ्या पोटात खूप दुखायला लागलं रात्री, तर मला कळेना मी आता काय करू. मला माहिती नव्हतं की मला अपेंडिक्स आहे तेव्हा. तर मी आईला उठवण्याआधी बाबांना उठवलं आणि बाबांना म्हटलं, बाबा माझ्या पोटात खूप दुखतंय.
हम्म.
आणि म्हणजे सांगण्याचं कारण एवढंच की आईनी पण मला केअर केली असती, पण बाबा मला जेवढं केअर करायचं आणि त्यांना बरोबर कळायचं की ही मुद्दामून सांगत नाही आहे, जे खरोखर दुखतंय म्हणून ती सांगते, उगाच आपलं टाइमपास म्हणून सांगणार नाही. आणि मला समजून घेणारे माझे बाबा आहेत.
हम्म.
आणि मी लग्न करून इथे आले तर आई पप्पा मला नेहमी म्हणतात की तुझ्या आईबाबांनी तुला खूप चांगले संस्कार दिलेत. आणि ते मला खूप क्रेडिटेबल वाटतं की जे माझ्या बाबांमुळेच फक्त मला मिळाले, माझ्या आईमुळे मिळाले. आणि त्याच्यासाठी I love you बाबा.
चल.
उन्हात तापविली ती काया, उन्हात तापविली ती काया, दिली आम्हाला शीतल छाया. आशिष वर्षावाने चिंब चिंब केले. असे हे जीवन धन्य धन्य झाले, असे हे जीवन धन्य धन्य झाले. अशा प्रिय पप्पास आमुचा प्रणाम, अशा प्रिय पप्पास आमुचा सलाम. प्रणाम पप्पा सलाम, प्रणाम पप्पा सलाम, प्रणाम पप्पा सलाम.